नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण करण्यासाठी, म्हणजे त्या विमानतळाचं नामकरण प्रकल्पग्रस्तांचे नेते, ओबीसी नेते, राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव द्यावं, म्हणजे त्या विमानतळाला द्यावं, यासाठी खूप प्रयत्न गेले तीन ते चार वर्षापासून सातत्याने आंदोलनं करण्यात आली. येथील खूप सारे नेते, पनवेल म्हणजे रायगड जिल्हा आणि नवी मुंबई जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा आपण बोलूयात, असे दोन्ही जिल्ह्यातील सत्ताधारी पक्ष आणि तसेच विरोधी पक्षामधील मातब्बर नेत्यांनी त्याचा पुढाकार घेतला. मात्र अद्यापही सदर विमानतळाचं नाव दि.बा. पाटील साहेबांच्या नावाने अजूनपर्यंत करण्यात आलेलं नाही आहे. आणि <clears throat> याच्याही पलीकडे आता असं सूत्रांकडून माहिती येत आहे की येणाऱ्या पंचवीस डिसेंबरला बँगलोरवरून पहिलं फ्लाईट या ठिकाणी लँड होणार आहे, उतरणार आहे आणि ते पुढे अहमदाबादला जाणार आहे, फ्लाय होणार आहे. म्हणजे साधारणपणे पंचवीस डिसेंबरपासून या विमानतळावर, ज्याचं आत्ता नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, navimumbaiinternationalairport सध्या तरी, त्या विमानतळावरून विमानसेवा सुरू होणार आहे. या विमान म्हणजे पहिलं विमान उडण्या अगोदर प्रकल्पग्रस्तांचे नेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागेल असा शब्द येथील म्हणजे रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील विशेषतः सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी जनतेला दिला होता. त्याचा कदाचित आता भ्रमनिरास होणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आता कनेक्टिव्हिटी जी आहे, जी नवी मुंबईतून होणार आहे, इकडून पनवेल, रायगड, उरणमधून होणार आहे, मग ती लँड कनेक्टिव्हिटी म्हणजे रोड कनेक्टिव्हिटी असू दे किंवा वॉटर कनेक्टिव्हिटी असू दे, त्यासाठी आता सर्व यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आणि पंचवीस डिसेंबरपासून अगोदर चोवी साधारणपणे चोवीस तास हे विमानतळ, माफ करा, बारा तासांसाठी हे विमान विमानतळ चालू राहील. आणि त्याच्यानंतर मग फेब्रुवारीपासून, फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून हे फुल फ्लॅशमध्ये ट्वेंटी फोर आवर्स चालू राहणार आहे. म्हणजे पहिले काही आठ दहा विमानं इथून म्हणजे लँड करतील, उड्डाण करतील, म्हणजे कनेक्टिव्हिटी राहील. म्हणजे आपण म्हणतो ना ड्रॉ, एक आपण होल्ड हॉल्ट पॉईंट बोलतो आपण, एक कनेक्टिंग कनेक्ट पॉईंट बोलतो, कनेक्टिंग फ्लाईट आपण ज्याला बोलतो, तशा प्रकारचा असेल. मुंबईला न जाता या नवी मुंबई विमानतळावर उतरतील. तर येणाऱ्या पंचवीस डिसेंबरपासून ख्रिसमस आहे आणि त्या दिवशी पहिली फ्लाईट लँड होणार आहे बँगलोरहून येणारी, असं सूत्रांकडून माहिती पडली. याच्याविषयी अजूनपर्यंत कोणीही अद्यापही म्हणजे पुष्टी करून कोणत्याही प्रकारची प्रेस नोट किंवा प्रेस रिलीज अजूनपर्यंत बाहेर काढली नाही संबंधित मंत्रालयाने किंवा संबंधित विभागाने, सिडको असेल, अदानी एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल किंवा सेंट्रल एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल त्यांनी. तर नवी मुंबईकरांसाठी, रायगडकरांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की विमानतळ आता हे एअरपोर्ट जे आहे चालू होणार आहे. कारण की एकोणीसशे पंच्याण्णवपासून हे विमानतळ बनणार म्हणून उलवे असेल, करंजाडे असेल, उरण भाग असेल किंवा नवी मुंबई भाग, खारघर, सीबीडी, ऐरोलीपर्यंत आणि पुढे खारघर त्या साईडला खपोलीपर्यंत, आपण असं कर्जतपर्यंत खूप सारा जमीन विकल्या गेल्या, रेसिडेन्स टॉवर उभे केले गेले ह्या विमानतळाच्या जीवावर. गेली पंचवीस तीस वर्षापासून एअरपोर्ट उभं राहत आहे. मग खूप सारे इश्यूज होते, लँड जमीन भूसंपादनचे विषय होते, मग त्यांना परतावाचे नुकसान भरपाईचे विषय होते. तर असा सर्व सब्जेक्ट सर्व क्लिअर करून आता गव्हर्नमेंटने इथपर्यंत आले आणि येत्या पंचवीस डिसेंबरला दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी हे एअरपोर्ट ॲक्टिव्ह होईल. परंतु ह्या एअरपोर्टला नाव, ह्या एअरपोर्टचं जे नाव असेल ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच असेल. या विमानतळाचं नाव आपले ओबीसींचे नेते, प्रकल्पग्रस्तांचे नेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव नसेल, हे तरी आता स्पष्ट होतंय. त्याच्यामुळे आता कोणत्याही नेत्यांनी, विशेषतः सत्ताधारी नेत्यांनी कितीही जोर लावला तरीही असं वाटतंय की पहिलं विमान पहिलं विमान लँड होण्याच्या किंवा फ्लाय होण्याच्या अगोदर म्हणजे पंचवीस डिसेंबर अगोदर तरी दि.बा. पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला लागेल अशी आपण बोलतो ना दमछाकही आपण बोलतो की याच्या अपेक्षा नाही आहे किंवा अपेक्षापूर्ती हे सरकार करू शकत नाही किंवा इथले स्थानिक सो कॉल्ड नेते आहे, मातब्बर नेते आहेत, ते करू शकत नाही असं ह्यावरून तरी स्पष्ट दिसतंय. त्याच्यामुळे येणाऱ्या पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबईकरांनी आणि आसपासच्या भागातील जनतेने नक्कीच ह्या विमानसेवेचा जो आहे लाभ घ्यावा आणि आपल्याला जर इच्छितस्थानी जायचं असेल तर नक्की विमानाने जावं. देशातील खूप साऱ्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी असणार आहे. पहिले तीन चार ठिकाणी पहिले जसं मी सांगितलं की बारा तास पहिले एअरपोर्ट चालू राहील, त्याच्यानंतर फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून हे एअरपोर्ट चोवीस तास ट्वेंटी फोर इंटू सेवन चालू असेल आणि तिकडे एअर इंडिया, इंडिगो ह्या सर्व ज्या आहेत कंपनी आहेत ज्या विमानसेवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये आहेत, जसं आपल्याकडे एस टी महामंडळ तशा प्रकारे त्या प्रायव्हेट आहेत त्या सर्व. इंडियन कोणतीच गव्हर्नमेंटची कोणतीच आता राहिली नाही आहे, कारण की शेवटची होती ती सुद्धा टाटा एअरलाईन टाटाने टाटा ग्रुपने विकत घेतलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय भारतीयांची अशी म्हणजे स्वतःची म्हणवली जाणारी कोणती एअरलाईन्स आता राहिली नाही आहे. त्याच्यामुळे या खाजगी एअरलाईन्सच्या माध्यमातूनच तुम्हाला प्रवास करायचा आहे पुढचा सुद्धा. तर येणाऱ्या पंचवीस डिसेंबरला जसं मी सांगितलं तसं पहिलं फ्लाईट लँड होणार आहे आणि फ्लाय होणार आहे. तर ह्या एअरपोर्टचं नाव अद्यापही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच आहे आणि तसंच राहणार आहे असं आता वाटायला लागलेलं आहे. धन्यवाद.